नमस्कार, Virashmani Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या शरीरासाठी उपयुक्त असा आवळ्याचा ज्यूस व त्याचे आजारांवर फायदेशीर गुणधर्म, गुणकारी फायदे मिळवण्यासाठी रोज घ्या आवळ्याचा ज्यूस. तारुण्य टिकवण्यासाठी अमृत ज्यूस किंवा औषध. आवळ्याचा ज्यूस रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा आवळ्याचा ज्यूस टाकून सकाळी उपाशीपोटी घेऊ शकतात. आवळ्याचे ज्यूस पिल्याने आपलं शरीर अगदी निरोगी राहतं. आपण ग्लासामध्ये भरून देऊया आणि अगदी फ्रेश घरच्या घरी तयार करून आपण आवळा ज्यूस पिऊ शकतो. आवळा ज्यूस तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकतात. कमीत कमी 6 महिने तर वर्षभर टिकणारा हा आवळा ज्यूस. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा बरं का. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी 1 किलो आवळे घेतले आणि मोजून 20 ते 25 एवढे आवळे आहेत. त्यांना स्वच्छ धुवून घेतले आणि कोरड्या कापडाने पुसून घेतले. आता आपण त्यांना सुरीच्या साहाय्याने कापून घेऊया. सकाळी उपाशी पोटी आवळा ज्यूस पिल्याने त्याचे फायदे व गुणधर्म खूपच उपयुक्त आहेत. आता आपण सर्व सुरीने कापून घेऊया. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये राहते. आवळा ज्यूस घेतल्यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहते. आता आपण सर्व आवळे या पद्धतीने कापून घेऊ. आवळा ज्यूस आरोग्यासाठी गुणकारी व फायदेमंद असतो. सर्व आपण आवळे या पद्धतीने कापून घ्यायचे आणि त्यातली आतली बी आपण काढून टाकू. आपण कच्च्याच आवळ्यांपासून ज्यूस बनवणार आहोत. सर्व आवळे मी कापून घेतले या पद्धतीने आणि त्यातली आतली बी सर्व काढून घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आवळे टाकून घेऊ आणि झाकण लावून आपण अगदी बारीक त्याची पेस्ट तयार करून घेऊया. त्यामध्ये थोडं मी अर्धा ग्लास पाणी घातलं होतं आणि त्याची पेस्ट तयार केली. आवळा ज्यूस घेतल्याने त्वचा चमकदार व केसांसाठी अति उपयुक्त असा आपला आवळ्याचा ज्यूस तयार होत आहे. बघा किती छान पेस्ट तयार झाली आपली. आता आपण चाळणीच्या सहाय्याने आपण त्याला गाळून घेऊया आणि त्यामध्ये थोडं मी अर्धा ग्लास पाणी पुन्हा घातलं.
चाळणीमध्ये टाकून आपण सर्व आता गाळून घेऊया. अगदी आपला गुणकारी असा आवळ्याचा ज्यूस तयार होऊन राहिला आहे आणि आपण मॅशरने त्याला छान असं प्रेस देऊन दाबून घेऊया, जेणेकरून सर्व आवळ्याचा ज्यूस चाळणीने खाली पडेल. बघा या पद्धतीने. आरोग्यासाठी रोज प्या सकाळी उपाशीपोटी आवळ्याचा ज्यूस आणि अगदी हेल्दी राहा. चला मग आपला ज्यूस अगदी रेडी तयार झाला आहे. मी आता एका काचेच्या बरणीमध्ये भरते. तुम्हाला कसा वाटला आवळ्याचा ज्यूस मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत हेल्दी ज्यूस पित राहा.